नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. अगदी आपण एक दोन दिवसापूर्वी व्हिडिओ घेतला होता आणि सांगितलं होतं की पुढच्या सात ते पंधरा दिवसात जाहिरात येणार आहे. सात ते पंधरा दिवस दूर राहिले. आजच जे आहे म्हणजे काल जे आहे तर ती जाहिरात आलेली आहे. संभाजीनगर महानगरपालिकेची जाहिरात जी आहे तर ती अखेर आलेली आहे आणि जी पदं जी आहेत तर ती दोनशे बावीस पदं आहे. आणि आता ही जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे तर याच्यासाठी स्टेप बाय स्टेप पद्धतीने अर्ज कसा करायचा, कुठले कुठले पदं असणार आहे, नंतर मग आपण या पदासाठी अभ्यासक्रम काय काय असणार आहे, स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे. अगदी पन्नास दिवसामध्ये तुमचे जे आहेत तर ते पेपर होण्याचे चान्सेस आहेत. अगदी पन्नास ते साठ दिवसामध्ये शेवटची तारीखपासून पुढं चाळीस ते पंचेचाळीस दिवस धरले की तुमचे जे आहे तर ते फॉर्म भरायची तारीख संपल्यानंतर परीक्षा होत असते. ठीक आहे, तर आता जो आहे तर तो आता तुम्हाला इथून पुढे जे आहे ना तर ते आठ तास तुम्हाला पुस्तकात खुपसायचे आहे. तुमचं डोकं जे आहे तर ते पुस्तकात खुपसायचं आहे. मग चला आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की कसे आहे. ॲज युज्युअल जसं जाहिरात आली तरच आपण बॅच जे आहे तर ती लॉन्च करतो. अगोदरही असतात आपल्या, पण आपण प्रखरपणे स्ट्रॉंगली पॉवरफुल व्हावं यासाठी आपली महानगरपालिकेची जी बॅच आहे फास्ट ट्रॅक बॅच आपण लॉन्च केलेली आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयासाठी आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी यामध्ये आहे. यामध्ये मी स्वतः इंग्रजी आणि करंट अफेअर घेतलेला आहे. आपले जे विकास सर आहेत तर त्यांनी मराठी, ऋतुजा मॅडम तुम्हाला शिकवणार आहेत, जी के मी घेतोय, संभाजी सर तुम्हाला जे आहे तर ते मॅथ रिझनिंग शिकवणार आहेत आणि जी के जी एस आपले बागुल सर आहेत. बॅच जे आहे तर ते करता ॲप्लिकेशन ही स्वयं दिलेली आहे. खाली जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. महानगरपालिकेची बॅच आहे. ठीक आहे, आता ही आहे तर जाहिरात आहे सोळा तारखेचा ही जाहिरात आहे. ठीक आहे, आणि जे पद आहे दोनशे बावीस अगदी आपण जे सांगितले म्हणजे ठीक आहे, म्हणजे विशेष काही ठीक आहे. जे अभियांत्रिकीचा जो घटक आहे तर कनिष्ठ फोरचा आहे पाच हजार सहाशे एक लाख बावीस हजार आहे बत्तीस तर त्या जागा आहे. खूप चांगली आहे. ही I P S आहे. दर्जा जो आहे तर तो टी सी एस वेगळा असतो. जे मॅथ ते स्पीड जे आहे त्यांनी बँच सांगितलं त्या फ्लेवर्स त्यांना माहिती असेल ना त्यांच्यासाठी सेवा अधिकारी आहे, चार जागा आहे, फिजिकल देखील ठीक आहे. सुरक्षा सुरक्षा अधिकारी आहे तर ते जे आहे ते आहे. तांत्रिक सेवा गट आहे ते म्हणजे सिव्हिल इंजिनियर आहे, आक्रमण जे आहे तर हे ट्वेंटी फोर पद आहे, चोवीस पद आहे. आरोग्य विभाग सेवा गट स्वच्छता निरीक्षक आहे तर ते दहा पद म्हणजे आहे. त्यांचे बारा त्यांचं सर्टिफिकेट आहे. त्यासाठी ही अप्रतिम पोझिशन आहे. आणि यावर्षी जे टी सी निरीक्षक पद जे आहे असू शकतं कारण निरीक्षक पद आणि एमपीएससी ठीक आहे. पशुधन पर्यवेक्षक जे आहे, पशुधन परीक्षक जे आहे तर हे जे आहे आहे सात जागा आहेत. ते अग्निशामक चालक आणि याच्या किती पंधरा आहे आपले मंडळ जे त्यांनी अप्लाय केलं त्यांनी ठीक आहे. ते आरोग्य विभागाचा आहे सेवा गटमध्ये अनुरेखक आहे त्याची नऊ पदं आहे. अग्निशामक अग्निशामकची शंभर आहे. फायर सेफ्टीच्या ना मला असं की खूप शंभर जागा ज्या आहेत ना त्या वर्षी तीन चार ठिकाणी आहेत. त्यापैकी ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत करून ठेवलेलं असेल खूप कमी कॉम्पिटिशन आहे. अग्निशामक डिप्लोमा आहे, ठीक आहे, एक वर्षाचा आहे. Then ठीक आहे, आता ते खाली दिलेलं आहे. ते तुम्हाला सादर कधी करायचे? सतरा तारखेपर्यंत. एक महिना जो आहे काय मिळणार आहे त्यासाठी वेळ मिळतोय, इथून पुढे आहे म्हणजे जानेवारी, February, March, April, April April वा मे तुमचा तिकीट जे आहे ते तुम्हाला आणि परीक्षा आहे तर ते आपल्या अर्ज भरण्याबद्दल नंबर दिलेला आहे. परीक्षा पण आता फॉर्म आहे आणि जर तुम्ही मागास असाल त्यासाठी रुपये आहे. ठीक आहे, ओपनसाठी अठरा ते आहे. ठीक, सामाजिक आरक्षण आहे. ठीक आहे, सामाजिक आहे, सामाजिक आरक्षण आहे आणि समांतर आरक्षण आहे ते हे आहे. महिलांसाठी तीस टक्के दैनिक वगैरे आहे. चेक घ्या. आता पदांची प्राप्त अभियांत्रिकी डिग्री पाहिजे. जे आहे त्याचे आहेत चार जागासाठी कुठलीही शाखा ही युनिव्हर्सिटीचं तुमचं काय आहे पाहिजे. आदेश सेवा कंप्लीट असायला पाहिजे. एक वर्ष कालावधी बंदकारी हा पाठ्यक्रम पाहिजे. फायर इंजिनियर जे आहेत त्यांच्याकडून ते पाहिजे. ठीक आहे, यंत्रचालक जे आहे तुम्हाला इथं अनुभव आहे. ठीक आहे, अनुभव विचारला एक सेंटीमीटर जे आहे आहे, ती जे आहे एक्क्याऐंशी पन्नास किलोग्राम असायला नको पाहिजे. वय सहाय्यक सुरक्षा जे आहे तर ती एक आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी ते सिव्हिल इंजिनिअरिंग आहे. पदविका किंवा पाठ्यक्रम आहे. सिव्हिलचा डिप्लोमा जो आहे तिथं चालू हे गोष्ट आहे. काय आहे ग्रॅज्युएशन पाहिजे आणि तुमचा पदविका तुमचा असायला पाहिजे, तुमचं ऍडमिशन चालणार आहे. ठीक आहे, then पशु पर्यवेक्षक आहे, पशु सात आहे, सात आहे तर तुम्हाला काय जे आहे तर ते पशु तुमचा अनुभव आहे. ठीक आहे, फ्रेशरसाठी भाषेचे ज्ञान. ठीक आहे, त्यांची पंधरा पदासाठी आहे त्यांनी आहे आणि आपला महाराष्ट्र सर्टिफिकेट तुमचा पाहिजे. ठीक आहे, तुमचा जड वाहनाचा परवाना पाहिजे. तीन वर्ष तुम्ही काम केले पण तीन वर्षाचे अनुभव. ठीक आहे, एकशे पाच छाती सात मिनिट. हा सर, हा बरं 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 चालेल, मी टाकतो मी तुम्हाला. ठीक आहे, बिलकुल. अरे फोन घ्यायला महाराष्ट्र महाराष्ट्र इंडिया कृष्ण सातपुते क्रिकेटच्या मॅच आहे आपल्या मी केला आहे, एक फोन घेतला सो तर ते पन्नास पाहिजे, नंतर ते चांगले तीस वर्षापेक्षा जास्त वय असायला नाही. ठीक आहे, उद्यान आहे ज्या उद्यान साठी काय सी जे आहे तर ते असायला पाहिजे. त्यांच्या हॉर्टिकल्चर बॉटनी फॉरेस्ट जरी असेल चालेल, असायला पाहिजे. शासकीय संस्थेतील कृषी क्षेत्रातील तीन वर्षाचा अनुभव. ठीक आहे, ठीक आहे, तीन अनुभव आहे. Then पुढचं आहे नऊ आहे, त्याच्यासाठी पाहिजे आणि तुमचा जो आय जो आहे तो जो आहे तो जो पूर्णचं प्रमाण तुमचं असायला पाहिजे. Then अग्निशमन गट क जास्त आहेत जवळपास शंभर राज्य एस सी राष्ट्रीय राज्य अग्निशमन केंद्र म्हणजे केलं तरच सैनिक नंतर एकशे पाच सेंटीमीटर उंची पाहिजे. तीन इव्हेंट बारा पण आहे, असायला मराठी टायपिंग फोर्टी टू असायला प्रकारचा अनुभव नाहीये. ठीक आहे, सूचना त्या आहे. ठीक आहे, असं काही नाहीये, पण अ, yes, अ, दिव्यांग वगैरे याच्या गोष्टी आहेत, सगळं जे पत्र आहे माझ्या अगोदर मला असं वाटतं मी जे आहे ते वाचायला पाहिजे की आपल्या ठिकाणी हा फॉर्म भरण्यासाठी.